नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे अजा एकादशी. तर या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. तर या अजा एकादशीच्या दिवशी तुळशीला अर्पण करायचे आहे आपल्याला ही एक वस्तू. अभ्यासात, नोकरीत प्रगती होईल, घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला ही एक वस्तू तुळशीला अर्पण करायची आहे. प्रत्येक महिन्यात एकादशी तिथी येतात. जन्माष्टमीनंतर येणाऱ्या एकादशीला अजा एकादशी म्हणतात. यंदा म्हणजे अजा एकादशी 29 ऑगस्टला साजरी होणार आहे. जर तुम्ही उपवास करत असाल तर तुम्ही खूप पुण्यवान आहात असं समजायचं आहे. प्रत्येक महिन्यातील एकादशी तिथी असतात. जन्माष्टमीनंतर येणाऱ्या एकादशीला अजा एकादशी म्हणतात. या अजा एकादशी ही 29 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यात 2 एकादशी येतात. जन्माष्टमीनंतर येणारी एकादशी म्हणजे अजा एकादशी. तर अजा एकादशी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी येते. भगवान विष्णूंना एकादशीचा सण समर्पित केला जातो. वर्षभरात 24 एकादशी येतात. यंदा श्रावण महिन्यात 29 ऑगस्टला अजा एकादशी साजरी होणार आहे. उदय तिथीनुसार अजा एकादशी 29 ऑगस्टला साजरी होणार असून तर या दुसऱ्या दिवशी आपण उपवास सोडायचा आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. पूर्ण आपण पूर्व दिशेला चौरंगावर पिवळे कापड पसरवून भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो स्थापित करा. तुपाचा दिवा आणि उदबत्ती लावा आणि कलश ठेवा. त्यानंतर भगवान विष्णूंना फळे, फुले अर्पण करा. सुपारी, नारळ इत्यादी पदार्थ अर्पण करून आरती करावी. दिवसभर व्रत करा आणि संध्याकाळी विष्णूंच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावा. यासोबत अजा एकादशीची व्रतकथा ऐका किंवा वाचा. दुसऱ्या दिवशी सकाळी ब्राह्मणाला भोजन दान करा किंवा गरजू व्यक्तींना दान करा आणि उपवास सोडवा. जर तुम्ही व्रत पाळत असाल तर तुम्ही उपवासाची कथा नक्कीच वाचावी. पुराणात असं सांगितलेलं आहे की एकादशीचे महत्त्व भगवान श्रीकृष्णाने धर्मराजा युधिष्ठिर यांना सांगितले होते. या व्रताचे महत्त्व विशद करताना त्यांनी सांगितले आहे की जो अजा एकादशीचा उपवास करतो तो अश्वमेध यज्ञ करण्याइतकेच पुण्य मिळवण्याचा पात्र आहे. मृत्यूनंतर त्याला विष्णू लोकात स्थान मिळते असं सांगितलेले आहे. त्यासाठी आपण अजा एकादशीचे व्रत करायचे आहे. त्या प्रभावाने त्याची सर्व पापे नष्ट होतात. हरवलेली जे काही आपल्या वस्तू आहे ते कुटुंब आहे ते परत येतं. एकादशीचे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. शिवाय शरीर, मन आणि विचारामध्ये शुद्धता येते. जर तुम्ही काही विशेष मंत्रांचा एकादशीला जप केला तर त्याचा देखील तुम्हाला पुण्य मिळतं. तर तुम्ही या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील जप करू शकता. या दिवशी आपल्याला तुळशीला अशी ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने आपले जे काही इच्छा आकांक्षा आहे, मुलांची अभ्यासात नोकरीत प्रगती होत नसेल किंवा मुलांना खूप अडचणी येत असतील, घराची पतीची कुणाचीच प्रगती होत नसेल तर आपल्याला यासाठी तुळशी मातेला अर्पण करायची ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्याने आपले सर्व अडचणी संकटे दूर होतील आणि आपल्या सर्व जे काही प्रॉब्लेम आहे ते देखील संपतील. त्यासाठी आपल्याला ही एक वस्तू तुळशीला अर्पण करायची आहे. तर ती कोणती वस्तू आहे हे तर मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर प्रत्येक हिंदू घरात तुळशीचे रोप असते ज्याची रोज पूजा केली जाते. ही एक अतिशय पवित्र वनस्पती आहे. त्याची तुळशीची आपण आपल्या दारामध्ये लावत असतो. तर ह्या तुळशीला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. हे माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांच्या अतिशय प्रिय अशी ही तुळस आहे. तर तुळशीला आपण जे ह्या काही वस्तू अर्पण केल्या तर आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होतील, घराची, मुलाची, पतीची प्रगती होईल, देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमचे घर सुख समृद्धीने भरेल. त्यासाठी आपल्याला तुळशीला ह्या वस्तू अर्पण करायच्या आहे. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचे आहे, भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. तुळशीला आपण एकादशीला स्पर्श न करता जल थोडंसं अर्पण करायचं आहे. तुळशीचे पानं हे एकादशी दिवशी आपण कधी तोडायचे नाही, कारण की तुळशी मातेचा हा निरंकार उपवास असतो. त्यामुळे चुकूनही तुम्ही तुळशीचे पानं तोडू नका. तर बघा, आपल्याला आज एकादशीच्या दिवशी तुळशीला कोणती वस्तू अर्पण करायची आहे तर आपल्याला संध्याकाळी तुळशीसमोर सकाळी ब्रह्ममुहूर्तावर तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. तुळशी मातेजवळ तुपाचा दिवा लावल्यामुळे तुळशी माता प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देते आणि त्यांच्या आशीर्वाद देवी लक्ष्मी तुमच्या घरात वास करते. त्यासाठी आपल्याला एकादशीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर आणि आपल्याला संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळी तुळशी मातेला तुपाचा दिवा हा लावायचाच आहे. तर बघा, उद्या श्रावणातील शेवटची अजा एकादशी आहे आणि उद्या गुरुवार देखील आलेला आहे. तर त्यामुळे आपल्याला तुळशी मातेला थोडंसं कच्चं दूध हे अर्पण करायचं आहे. गुरुवार आणि शुक्रवार तुळशीच्या रोपाला कच्चं गाईचे दूध अर्पण करणे देखील शुभ मानले जाते. त्यामुळे तुम्ही नक्कीच तुळशी मातेला हे दूध अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर उसाचा रस देखील अर्पण जर केला, तुळशीच्या रोपावर उसाचा रस अर्पण करणे देखील शुभ मानलं जातं. पण उद्या गुरुवार आहे, त्यामुळे तुम्ही तुळशी मातेला कच्चं दूध आहे ते अर्पण करायला विसरायचं नाही. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला तुळशीला स्पर्श न करता हे दूध अर्पण करायचं आहे आणि तुळशी मातेला ते दूध अर्पण करताना आपले जे काही अडचणी आहे, प्रॉब्लेम आहे, मुलांच्या अभ्यासात, नोकरीत प्रगती होत नाही, त्या सर्व अडचणी सांगून आपण तुळशीला हे दूध अर्पण करायचं आहे. रविवारी आणि एकादशीला तुळशीला कधी आपण काही अर्पण करू नये असं म्हटलं जातं, पण आपल्याला आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी काही उपाय करायचे आहेत, त्यामुळे स्पर्श न करता ही वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे. तुम्ही फक्त दिवा लावू शकता. या दिवशी माता तुळस उपवास करते, त्यासाठी आपण तुळशी मातेचा उपवास भंग करायचा नाही. लक्ष्मी नारायण हिचा आशीर्वाद मिळवणे असेल तर तुमच्या घरात धन समृद्धी वाढवायचे असेल तर नक्की तुम्ही तुळशीला कच्चं दूध हे अर्पण करायला विसरायचं नाही. रोज आपण आपल्या दारातील तुळशीची नित्यनेमाने पूजा करा. पूजा करताना किंवा काही अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपण जप करायचा आहे आणि मनोभावे तुळशीला आपण ही एक वस्तू अर्पण करायची आहे. अशा प्रकारे अजा एकादशीच्या दिवशी तुळशीला अर्पण करा ही एक वस्तू. मुलांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होईल. घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. अनेक अडचणी संकटातून सुटका होईल. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.